झेंडू हे नगदी पीक असून आपण यामधून खूप सारा पैसा कमवू शकतो, पण जर तुम्हाला याचं नियोजन व्यवस्थित जमलं तर. जर तुम्ही या झेंडू लागवडीचं व्यवस्थापन म्हणजे तारखेचं वेळेचं जर नियोजन नाही केलं तर आपल्याला भावामध्ये मार खाल्ला जातो किंवा भाव कमी येतो. याचं कारण की जर दसरा आज आहे आणि तुमचा प्लॉट आपल्याला आज जर तयार नसेल तर आणखीन 5 दिवसानं प्लॉट जर आला तर त्याला भाव येत नाही. म्हणजे जो सण तुम्हाला साधायचा आहे, ज्या सणाला तुम्हाला उत्पादन घ्यायचं आहे त्या सणापर्यंत आपला प्लॉट हा रेडी झाला पाहिजे. त्यामुळं तारीख नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही तारीख कशी निवडायची? मित्रांनो, झेंडू हे 90 ते 100 दिवसाचं पीक आहे आणि 90 ते 100 दिवसाचा कार्यकाळ हा आपल्या पूर्ण झेंडू पिकाला लागत असल्यामुळं जो सण आहे त्या सणाची तारीख पहिले फिक्स करायची आहे. उदाहरणार्थ आपल्याला दिवाळीला आपल्याला झेंडू तोडायचा आहे तर मग झेंडू तोडण्यासाठी दिवाळीची तारीख किती आहे ती तारीख बघा आणि त्या तारखेपासून 90 दिवस वापस या. म्हणजे आजपासून समजा दिवाळी 90 दिवस आहे तर आजची तारीख ही तुमची बी लागवडीची तारीख असली पाहिजे, न की रोप लागवडीची. कारण रोप लागवड महत्त्वाची नाही, तुम्ही बी कोण्या दिवशी लावलं हे महत्त्वाचं आहे. आता बी लागवडीपासून 90 दिवस आपला सण असणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुमचं पीक वेळेवर येईल. त्यामुळं तारीख निवडताना ज्या तारखेला तुम्हाला लागवड करायची त्या तारखेपासून तुम्हाला 90 दिवस वापस यावं लागेल. आता रोप लागवडीची तारीख कशी निवडायची बघा. रोप हे बी लागवडीपासून 21व्या दिवशी आपल्या प्लॉटमध्ये लागल्या गेलं पाहिजेत. जर त्याला जास्त दिवस झाले तर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. नर्सरीमध्ये जेव्हा रोप टाकल्या जातं तेव्हा बऱ्याच वेळेस त्याचा कार्यकाळ हा वाढलेला असतो किंवा कमी असतो. एक परता कमी असलेला कार्यकाळ हा तुम्ही डेव्हलप करू शकता, पण जास्त झालेला कार्यकाळ त्याला मेंटेन करणं अवघड जातं. त्यामुळं रोप वाटिकेमध्ये जेव्हा तुम्ही रोप घेता, ज्या दिवशी ते रोप टाकत आहेत त्या दिवशी तुम्ही स्वतः तिथं हजर राहा आणि नंतरच रोपाची तारीख ठरवा, जेणेकरून तुम्हाला योग्य तारीख मिळेल. मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावा, शेतकऱ्याला अधिक नॉलेज मिळावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही जीवाणू खते आणि त्यांचा वापर कसा करायचा, रासायनिक खते व त्याचा उपयोग कसा करायचा, वॉटर सोल्युबल खते, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन व चुनखडी जमिनीमध्ये खत नियोजन आणि फवारणी व्यवस्थापन याबद्दल आम्ही सविस्तर 6 घंट्याचा म्हणजे दररोज 2 तास असा 3 दिवसाचा कोर्स लॉन्च केलेला आहे.
या कोर्सची फीस फक्त 299 रुपये आहे. ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्याला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून कळवा. माहिती चांगली वाटली तर तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या आजूबाजूच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.